भक्तीचे नाव श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचेही नाम श्री स्वामी समर्थ आणि सुखाचेही धाम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नामस्मरणाने व्हिडिओ सुरू करत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदच आनंद घेऊन येणार आहे. फक्त रोज एकदा तरी स्वामी संदेश ऐकत जा, त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत जा. मग पहा, जगाच्या पाठीवर आपल्याला कोणीही दुःख देऊ शकत नाही, आपला आनंद कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. जेव्हा आपल्या मुखावर स्वामींचे नाव आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये स्वामींचे संदेश आहेत, तर आपल्या आजूबाजूला स्वामी नावाचं एक कवच तयार होत असतं आणि ही सुरक्षित कवच नेहमी आपल्याला या दुःखापासून मुक्त करत असतं आणि आपली काळजीही घेत असतं. तर चला, आजचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घेण्यासाठी नेहमीप्रमाणे एक छोटंसं काम करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्याकडून पुण्याचे काम घडून येईल आणि मग तुमच्यासाठी खास कुठला स्वामी संदेश पाठवला आहे तो ऐकल्यानंतर तसं वागण्याचा प्रयत्न करा. त्यासंबंधी थोडासा जरी तुम्ही विचार केला आणि एखादा टक्का जरी जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला तर तुमचे जीवन सार्थकी लागलं असं समजायला हरकत नाही. स्वामी म्हणतात की अरे, इथे प्रत्येकाला संघर्ष हा करावा लागतो. जंगलात रोज सकाळी हरणाला जाग येते तेव्हा त्याला जाणीव असते की आज आपण जीव तोडून नाही धावलो तर आपलं मरण अटळ आहे. त्यात सकाळी जेव्हा सिंहालाही जाग येते तेव्हा तेव्हा त्यालाही जाणीव असते की आज आपण जीव तोडून नाही थकलो धावलो तर शिकार मिळणार नाही आणि आपण उपाशी मरू. मग हरिण काय किंवा वाघ काय, शेवटी जगण्यासाठी रोजच संघर्ष करावा लागतो. संघर्ष हा अटळ आहे म्हणून प्रयत्न सोडू नको, प्रामाणिकपणा सोडू नको आणि सत्याचा मार्ग सोडून असत्याच्या मार्गावर जाऊ नकोस. जो प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि त्याची नियत स्वच्छ असते त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहतो आणि त्याला नेहमी एकच सांगतो की बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अरे, कधी कधी परिस्थिती तुला हतबल बनवते, परंतु या परिस्थितीमुळे तू हतबल होतोस का? निराश का होतो? तुझ्या मनामध्ये नकारात्मक विचार का येतात आणि ते प्रश्न घेऊन आमच्याकडे तू येतो आणि नको नको ते प्रश्न आमच्या समोर मांडतो. तुला होणारा त्रास, तुझी होणारी घुसमट आम्ही पाहतोय. दिवसानंतर रात्र आणि रात्रीनंतर पहाट आणि पहाटेनंतर पुन्हा एकदा सूर्याचा एक नवीन किरण, नवीन प्रकाश, पुन्हा एक नवीन सुरुवात, यालाच तर आयुष्य म्हणतात. अरे, गाडी चालवताना वाटेत गतिरोधक येतात, तू गाडी थोडी हळू करतोस ना, का तुझा अपघात होऊ नये म्हणून? आणि तुझी गती कमी केल्याने तुझा प्रवास तर थांबत नाही ना, उलट तुझ्या जीवनासाठी तो गतिरोधक येणं महत्त्वाचं होतं. तुझा वेग कमी झाला पण तुझा जो प्रवास होता तो थांबला नाही, तसेच तुझं आयुष्य देखील थांबलं नाही.
तुझ्या आयुष्याच्या बाबतीतही असेच आहे. तुझ्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत त्यांना तू का घाबरतोस? ते येतात म्हणून तू थोडंसं थांबायचं असतं, पण म्हणून तुझा प्रवास थांबत नाही. तुझी गती थोडीशी तुला त्या ठिकाणी कमी करायची असते. तुझ्या गतीला थोडं आवर घालून मग पुन्हा पुढे जायचं असतं. बघ, जेव्हा पुढे जातो तेव्हा तुला मार्ग नक्कीच सापडतो आणि पुढचा होणारा अपघातही तुला टाळता येतो. आणि हो, या वाटेवर असताना मात्र आम्ही नेहमी तुझ्या सोबत असतो, तुझ्या पाठीशी असतो. अरे तू घाबरतोस कशाला? तू घाबरतोस कुणाला आणि कशासाठी? अरे आमच्या भक्ताच्या पाठीशी आम्ही सदैव असतो. मग तू भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आणि अरे बाळा, आता तू भूतकाळाला दोष देणं थांबव. आता तुझ्या भूतकाळाला दोष देणं थांबव. आता तुझ्यासारखे अनेक जण भूतकाळात अडकले आहेत. मी या गोष्टी केल्या, मी इथे थांबलो, मी अपयशी झालो, माझ्या अशा चुका झाल्या, मी इथे चुकलो. अरे जरा थांब, झालं ते होऊन गेलं. चुकलं मान्य आहे मला, अपयशी झाला हे देखील पटतं, पण म्हणून तू माणूस आहेस रे. चुका या माणसाकडूनच होणार आणि माणूस चुकीचा नसतो रे. चुका होतात त्याची नेमकं कारणं काय असतात हे देखील महत्त्वाचं होतं. त्या परिस्थितीमध्ये तू तसा वागला आणि तू चुकीचं ठरवलं गेलं, पण म्हणून तू माणूस म्हणून चुकीचा नाही. तू तुझ्या चुका मान्य करत आहेस, यातच सगळं आलं. भरपूर अशी लोकं आहेत, चुका करतात, परंतु त्यांना थोडंही त्याचा पश्चाताप नसतो आणि त्या चुका मान्यही करत नाहीत. परंतु तुला तुझ्या चुकीची जाणीव होत आहे आणि त्यातून तू सुधारणा करत आहेस, हे महत्त्वाचं नाही का? जी व्यक्ती स्वतःच्या चुका मान्य करून त्यामध्ये सुधारणा करण्याची तयारी दाखवते, अशी व्यक्ती नेहमीच आम्हाला प्रिय असते. म्हणूनच आम्ही तुला सांगतोय की बाळा, तूही माझा प्रिय भक्त आहेस. स्वतःला मुक्त कर. भूतकाळात जे झालं ते झालं, अजूनही वेळ गेलेली नाही. तुझ्याकडे अमर्याद अशी संधी आहे. सध्याची परिस्थिती तुझ्या हातात आहे आणि तू आजची संधी देखील घालवली तर तुझा जो आज आहे तो काल होणार आहे आणि पुन्हा तुझ्या भूतकाळाचे चक्र तसंच चालू राहणार आहे. म्हणून भूतकाळाला सोड आणि पुढे जायला शिक. वेळेत सावध हो, चुकामधून शहाणा हो आणि आमचं नाव घे. पुन्हा येणाऱ्या संधीचं सोनं कसा करता येईल याचा विचार कर, कारण संधी आलेली परत मिळत नाही. त्यामुळे भूतकाळात अडकण्यापेक्षा नवीन आलेली संधी जाणून घे आणि तिचं सोनं करण्याचा प्रयत्न कर. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. अपयशाची भीती तू कधीही बाळगू नकोस, कारण एक वेळ सगळे पराभव पुसून टाकण्यासाठी देवसुद्धा मदत करत असतात. फक्त भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत.
स्वामी अशा भक्तांना सांगतात की हे बघा, परिस्थिती बघून, वेळ बघून स्वतःला बदलायला हवं. जर तू नाही सावरला तर तुला स्वतःला सावरायला कोणीही येणार नाही. तू नाही उठला तर तुला उठवायलाही कोणीही येणार नाही आणि तू नाही चालायला शिकला तर कोणीच तुला चालवायलाही येणार नाही. म्हणून तुझ्यासाठी तूच हे लक्षात घे आणि तुझ्यासाठी तू स्वतःच उभा राहा. जेव्हा तुला वाटेल ना की एखादी गोष्ट तुला जमणारच नाही, तेव्हा ती करून बघ. जास्तीत जास्त काय होणार आहे, त्यातून तुला मार्ग सापडेल, नाहीतर तू अपयशी ठरशील. तुला ते एकतर जमेल, नाहीतर नाही जमणार. फार फार तर काय होणार आहे, पण तुझ्या मनामध्ये एक गोष्ट राहणार आहे की तू प्रयत्न केले म्हणून. प्रयत्न केल्याने तुला त्या गोष्टीची खंत वाटणार नाही. परंतु तू जर प्रयत्न केले नाही तर तुझ्या मनालाही सल कायम राहणार आहे की तू प्रयत्न केले नाही. कदाचित केलं असतं तर झालं असतं, केलं असतं तर मिळालं असतं, म्हणून त्याचा उपयोग होणार नाही. त्यामुळे तू प्रयत्न कर. प्रयत्न करणं तुझं काम आहे आणि तू जर प्रामाणिकपणे प्रयत्न करत असेल तर तुझ्या प्रयत्नांना यश देण्याचं काम मात्र आमचं आहे. तू तुझं काम कर, आम्ही आमचं काम करायला समर्थ आहोत. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली का? या तीनही संदेशमध्ये आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळालेली आहे की स्वामी फक्त सांगत आहेत की तुम्ही प्रयत्न करा, मग ती कुठलीही गोष्ट असू द्या, करिअरची असू द्या, तुमच्या घरातील असू द्या, तुम्ही जे काही काम करत आहात, नोकरी असो किंवा घरातील एखादी वस्तू असू द्या, काम करत असताना कोण काय म्हणतंय याचा जास्त विचार करण्यापेक्षा आपण काय करतो याच्यावर लक्ष केंद्रित करणं जास्त गरजेचं आहे. स्वामी फक्त एकच सांगतात, तुम्ही योग्य मार्गावर आहात ना, मग तुम्ही कोणाला फसवत नाही ना. तुम्ही जर योग्य मार्गावर आहात, कुणाची फसवणूक करत नाही, तुमची नियत स्वच्छ आहे आणि तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात, तर मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. म्हणजे स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाहीत. हा एकच संदेश स्वामींनी दिलेला आहे. आपण त्या संदेशाचे पालन करूया आणि आपले आयुष्य पुढे जाण्यासाठी स्वामींची साथ घेऊया. आजचा स्वामी संदेश कसा वाटला हे नक्की सांगा. तसेच नवीन नवीन संदेश, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सेवा या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.